Rajhansi Mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
स्वातंत्र्योत्तर काळात हिंदी चित्रपटसृष्टीचं जे सुवर्णयुग अवतरलं त्यात चित्रपट संगीताचा मोलाचा वाटा होता. या सुवर्ण काळातील चार लखलखती नक्षत्र म्हणजे Lata Mangeshkar, mohammad rafi, Asha Bhosale आणि kishore kumar. या चार गायकांच्या कारकिर्दीचा आढावा घेत त्यांनी गायलेल्या हजारो गाण्यांपैकी प्रत्येकी पंचवीस गाण्यांचा रसास्वाद घेणारी सुहास किर्लोस्कर आणि मृदुला दाढे लिखित चार नवीन पुस्तकं साठवणीतील गाणी या मालिकेअंतर्गत नुकतीच Rajhans प्रकाशनाने प्रकाशित केली आहेत. Rajhansi Mohor पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी निरंजन मेढेकर मनापासून स्वागत करतो. आजच्या या विशेष भागात आपल्यासोबत आहेत राजहंस प्रकाशनाचे संपादक, लेखक आणि अनुवादक शिरीष सहस्रबुद्धे. शिरीष सर, तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
Suranchi Samaradnee Lata Mangeshkar, नवरसांचा जादूगार mohammad rafi, आवाजाचा अवलिया kishore kumar आणि चिरतरुण स्वर Asha Bhosale अशी चार नवीन पुस्तकं राजहंस घेऊन आलेला आहे. तर या संचाची कल्पना नेमकी कशी सुचली?
असं आहे की राजहंस प्रकाशनाचं सगळंच काम हे टीमवर्क पद्धतीने चालत असलं तरी त्या टीमचे कर्णधार आहेत दिलीप माजगावकर, त्यांना आम्ही दिगमा म्हणतो. तर ही कल्पना सर्वस्वी त्यांच्या मनातनं आली आणि मग आम्ही दोघा चौघांनी मिळून त्याचा विस्तार केला.
तर या कल्पनेचा विस्तार करणं हे पण खूप मोठं आव्हान होतं, कारण म्हणजे इतके मोठे दिग्गज सगळे गायक आहेत, तर ते करताना ही आव्हानं नेमकी कोणती होती आणि ती तुम्ही कशी पेललीत?
अगदी बरोबर आहे. इतके थोर गायक, संगीतकार, लेखक, गीतलेखक होऊन गेलेले आहेत की त्यातलं नेमकं कुणाला पहिल्यांदा निवडावं हाच खरा प्रश्न होता. पण मग चर्चेअंती असं ठरलं की चार गायक इथपासून सुरुवात करावी आणि मग गायक एकदा निवडले म्हटल्यानंतर या चौघांच्या इतके प्रचंड ताकदीचे गायक दुसरे कुठले मिळणार आहेत, आणि म्हणून दोन गायिका लताबाई आणि आशाबाई आणि दोन गायक kishore kumar आणि mohammad rafi हे अगदी निश्चित झालं.
वा. पण सर, मग मुद्दा हा येतो की या उत्तुंग गायकांवर पुस्तकं लिहायला तितक्याच ताकदीची लेखणी हवी, तर ही लेखकांची निवड नेमकी कशी झाली?
अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं. आणि सुदैव असं की राजहंस प्रकाशनाला नेहमीच त्या त्या क्षेत्रातल्या उत्कृष्ट लेखकांचं सहकार्य मिळत आलेलं आहे. तसंच याही बाबतीत झालं. यातली दोन पुस्तकं म्हणजे kishore kumar आणि Asha Bhosale या दोन पुस्तकांसाठी आम्ही सुहास किर्लोस्करांना विनंती केली. सुहास किर्लोस्कर हे उत्तम समी संगीत समीक्षक आहेत, संगीताचे जाणकार आहेत आणि चित्रपटांचा रसास्वाद हे सध्या त्यांनी आपलं मुख्य कार्यक्षेत्र केलेलं आहे. त्यासंबंधी ते अभ्यासवर्ग घेतात, भाषणं देतात. तेव्हा अगदी योग्य निवड होती सुहास किर्लोस्कर ही. तसंच डॉक्टर मृदुला दाढे यांची पी एच डीच मुळी हिंदी चित्रपट संगीताच्या सुवर्णकाळातली गीतं, संगीत या विषयावर आहे आणि मुंबई विद्यापीठाच्या संगीत विभागात त्या प्राध्यापक आहेत. त्या स्वतः उत्तम गायिका आहेत आणि जाहीर कार्यक्रम त्यांचे गायनाचे अनेक होत असतात. त्या दृष्टीने त्याही स्वतः जाणकार आणि गायिका अशा दोन्ही असल्यामुळे त्यांची निवडही अगदी योग्यच ठरली.
म्हणजे इथे सगळ्या श्रोत्यांनाही मला सांगायला आवडेल की सुहास किर्लोस्कर यांनी जे kishore kumar यांच्यावर पुस्तक लिहिलंय तर तो भाग आपण याआधी प्रसिद्ध झालेला आहे तो, तर तो ऐकायचा राहिला असेल तर तोही नक्की ऐका. सर, आता या चारही पुस्तकांची मांडणी ही खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे, तर या मांडणीविषयी सांगाल?
होय, असं ठरलं की पंचवीस पानांचा एक मुख्य लेख सुरुवातीला लेखकांनी लिहायचा. आता ही मोठी परीक्षा होती, कारण त्या दोघांचंही तज्ज्ञता एवढी आहे की त्यांना शंभर पानांचं लेख लिहा असं म्हटलं असतं तर त्यांना निश्चित आवडलं असतं आणि जास्त सोपं गेलं असतं. पण केवळ पंचवीस पानात त्या गायकाची सगळी वैशिष्ट्य नमूद करणं, विशद करणं हे खरंच मोठं आव्हान होतं आणि त्यांनी ते फार किती उत्तम प्रकारे पेललेलं आहे हे वाचक पुस्तक हातात धरतील तेव्हा त्यांच्या निश्चितपणाने लक्षात येणार आहे. या पंचवीस पानातल्या मुख्य लेखात आम्ही असं त्यांच्याशी बोलून, लेखकांशी बोलून ठरवलं की चरित्राविषयीची माहिती फार नाही आली तरी चालेल, याचं कारण हे एवढे प्रसिद्ध गायक गायिका आहेत की यांच्या चरित्राबद्दलची बरीचशी माहिती अगोदरच पोचलेली आहे. त्यांच्या संगीताची, गायनाची वैशिष्ट्ये काय आहेत याच्यावर भर द्यावा आणि मुख्य म्हणजे सोप्या भाषेत अगदी सर्वसामान्य वाचकांना, रसिकांना कळलं पाहिजे अशा पद्धतीने ते लिहावं असंही ठरलं आणि ते अगदी तंतोतंत या तज्ज्ञ लेखकांनी पाळलेलं आहे. तेव्हा प्रत्येक पुस्तकात पहिली पंचवीस पानं हा मुख्य लेख आहे आणि त्यानंतर निवडलेली जी पंचवीस गाणी आहेत ह्या पंचवीस गाण्यांचे प्रत्येक गाण्याचे पहिल्यांदा शब्द दिले आहेत. ते गाणं लेखक कोण, त्याचे संगीतकार कोण, चित्रपट कोणता हा तपशील दिलाय आणि त्यानंतर साधारणपणे तीन पानात त्या गाण्याचा अतिशय रसाळ असा रसास्वाद या लेखकांनी लिहिला आहे. अशा तऱ्हेने पुढच्या पानांमध्ये त्या पंचवीस गाण्यांचा रसास्वाद आपल्याला वाचायला मिळतो आणि मुख्य म्हणजे तो रसास्वाद लिहिताना गाण्याचा अर्थ, भाव आणि संगीताची वैशिष्ट्य या तिन्हीचा समावेश लेखकांनी केला आहे. त्यामुळे वाचकांना तीनच पानात अगदी परिपूर्ण अशी माहिती त्या गाण्याची मिळून जाते.
आणि मला असं वाटतंय की ती गाणी वाचताना, म्हणजे त्या गाण्याचे बोल वाचताना आणि नंतर तो रसास्वाद वाचताना ते गाणं ऐकण्याची खूप काय म्हणू की तीव्र इच्छा होते.
तर त्याची पण सोय एक केलेली आहे मला वाटतं आपण पुस्तकात.
खरंय. हो, प्रत्येक गाण्याचे शब्द संपले की लगेचच त्या गाण्याचा क्यू आर कोड दिला आहे आणि तो स्कॅन केला की लगेच तुम्हाला ते गाणं पाहायला किंवा ऐकायला मिळणार आहे.
वा,
काही जुनी गाणी तुम्हाला कल्पना असेल की खरं म्हणजे ऐकायलाच जास्त छान असतात, पाहायला फार आवडतंच असं नाही, काही मात्र प्रेक्षणीय आणि श्रवणीय अशी दोन्ही असतात. ही एक मेजवानीच आहे. म्हणजे तुम्ही वाचता वाचता ते गाणं ऐकू शकता किंवा पूर्ण वाचू शकता आणि त्यानंतर ते गाणं ऐकू शकता. सर्वस्वी वाचकांची मर्जी आहे. आणखी एक सुविधा आहे याच्यात की अशा तऱ्हेने तुमची पंचवीस गाणी ऐकून झाली आणि वाचूनही झालं पुस्तक. पुस्तक पुस्तकं छोटी आहेत. प्रत्येक पुस्तक हे सरासरी एकशे सोळा, अगदी शिकस्त एकशे वीस पानांचं आहे.
बरोबर.
कल्पना अशीच आहे की एका बसल्या बैठकीत सुद्धा वाचून व्हावं आणि मग त्या पुस्तकाची शिफारस सहजपणे केली जावी. हे झाल्यानंतर जर केव्हा केव्हा तुम्हाला असं वाटलं एखाद्या नोस्टॅल्जिक क्षणी की ही सगळी गाणी लताबाईंची मला ऐकायची आहेत, तर त्या सगळ्या पंचवीस गाण्यांची एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे. त्या प्लेलिस्टचा स्वतंत्र क्यू आर कोड आहे.
बर,
चारही पुस्तकांचे असे प्लेलिस्टचे क्यू आर कोड प्रत्येक पुस्तकात दिलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही क्षणी तुम्हाला वेळ असला थोडासा, तुम्ही प्रवासात आहात आणि तुम्हाला ऐकायला वेळ आहे आणि इच्छा आहे, तर तुम्ही ती प्लेलिस्ट उघडून सगळी पंचवीस गाणी सलग ऐकू शकता किंवा त्यातही पुन्हा तुम्ही निवड करू शकताच. अशी फार सुंदर सोय सुहास किर्लोस्कर सरांच्या मदतीने आपल्याला ह्या पुस्तकांमध्ये करता आलेली आहे.
वा, ही सोय खरोखर खूपच चांगली आहे, कारण आज प्रत्येकाकडे, बहुतेक प्रत्येकाकडे स्मार्टफोन हा असतोच आणि तो क्यू आर कोड स्कॅन केला की थेट यूट्यूबचं ते पेज उघडतं आणि ते गाणं सुरू होतं. तुम्ही आत्ता सर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणलात की या पुस्तकांचा आशय मांडताना पंचवीस पानांचा लेख आहे आणि गाण्यांचा रसास्वाद आहे, पण तिथं चरित्र हे मुद्दामून तुम्ही टाळलेलं आहे. म्हणजे चरित्राचा निवडक भाग फक्त आलेला आहे, आयुष्यातल्या ठळक घटना.
बरोबर.
त्याच्यामुळे हे पुस्तक म्हणजे चरित्रात्मक ग्रंथही होत नाही आणि दुसरीकडे फक्त गाण्यांचा रसास्वादही होत नाही, तर दोन्हीचं एक सुंदर मिलाफ असा हे पुस्तक प्रत्येक पुस्तक म्हणजे आहे. की या प्रत्येक पुस्तकाची रचना साधारण सारखी असली तरी कोणत्याही दोन पुस्तकांमध्ये तोच तोचपणा वाटत नाही. तर ही किमया नेमकी कशी साधलीत?
या पुस्तक मालिकेचा संपादक म्हणून मी काम केलं असलं तरीसुद्धा ही किमया माझी नव्हे, ही किमया त्या तज्ज्ञ लेखकांची आहे. अगदी सर्वस्वी त्यांचं श्रेय आहे. एक गोष्ट मात्र नक्की आहे की ह्या चार गायकांमध्येच इतकं वैविध्य आहे की त्याचं रसग्रहण करताना तोच तोचपणा येण्याची शक्यताही कमी होती. दुसरी गोष्ट, प्रत्येक गाण्याचा रसास्वाद हा अडीच तीन पानात संपत असल्यामुळे त्याच्यात फार पुनरावृत्ती होण्याला काही वावच ठेवलेला नाही. हां, एक उदाहरण म्हणून पाहायचं झालं तर लताबाईंपासनं सुरुवात करू की लताबाईंचं पुस्तक काय आहे असा जर वाचकाला प्रश्न पडला तर काय म्हणतंय हे पुस्तक, हे आपण थोडक्यात जरा ऐकूया का?
नक्कीच.
Suranchi Samaradnee Lata Mangeshkar, लेखिका डॉक्टर मृदुला दाढे. लताचा आवाज पल्ल्याडच्या दुनियेशी आपलं नातं जोडील अशा विलक्षण मधुर ताकदीचा होता. संगीत हे परमेश्वरापर्यंत पोहोचायचं साधन असेल तर त्या प्रवासाला स्वतःच्या आवाजाचा मखमली रस्ता दिला तो लताबाईंनी. पायांखाली सतरंजी असायची सुद्धा ऐपत नसणाऱ्यांच्या पायांखाली गुलाबाच्या पाकळ्या अंथरल्या त्या लताच्या आवाजानं, तिच्या सुरांनी. एकेका स्वराचा लयीचा तालाचा आनंद घेत आणि मुक्त हस्तांनी आनंद वाटून घेत आली लताची गाणी. राग, अनुराग, प्रणय, मिलन, विरह, रुसवा, वंचना, निराशा, पश्चाताप, वात्सल्य, हर्ष, खेद अशा अनंत भावछटांना लताच्या आवाजानं मूर्त रूप दिलं. या दैवी आवाजाची ना कुणाला व्याख्या करता आली, ना तो संगीताच्या कुठल्या गणिती मोजपट्टीत किंवा व्याकरणात बसवता आला. त्या अपूर्व स्वर लेण्याला ही विनम्र आदरांजली. लताबाईंच्याच निवडक पंचवीस गीतांच्या शब्द, सूर, अर्थ आस्वादाच्या साथीनं.
असंच एक वैशिष्ट्य थोर गायक mohammed rafi यांच्याबद्दल आहे. तुम्हाला कल्पना असेल की चोवीस डिसेंबर वीसशे चोवीस या दिवशी, म्हणजे अगदी नुकतंच, त्यांच्या जन्मशताब्दी वर्षाची सांगता झाली. आणि मोहम्मद रफींवरचं जे पुस्तक आहे नवरसांचा जादूगार mohammed rafi, मृदुलाताईंनी लिहिलंय, ते ह्या जन्मशताब्दीच्या सांगतेचा मुहूर्त साधूनच त्याआधी तीन आठवडे आपण बाजारात आणलं. तर काय आहे या पुस्तकाचं वैशिष्ट्य, हे पुस्तकच आपल्याला सांगेल.
नवरसांचा जादूगार mohammed rafi, लेखिका डॉक्टर मृदुला दाढे. मोहम्मद रफींचं नाव घेतलं आणि त्यांची एकाहून एक सरस आणि सुरस गाणी आठवली की सद्गुणांना सुगंधी स्वर लाभला होता असं वाटल्याशिवाय राहत नाही. पुरुषी स्वर, पण त्याला होती जितकीच ऐट तितकीच अदब. प्रेम, छेडछाड, प्रेमभंग, विफलता, उद्वेग, नटखटपणा, शुद्ध भक्ती अशा असंख्य भावछटा रफी स्वरातून सारख्याच सहजपणे आणि कुशलतेने उमटल्या. रसिकांना नाना रसांच्या वर्षावात आजपर्यंत चिंप भिजवत राहिल्या. म्हणून तर रफी ठरले नवरसांचे जादूगार. संगीताच्या जाणकार आणि प्रसिद्ध गायिका डॉक्टर मृदुला दाढे या पुस्तकात सांगतायत रफींच्या आवाजातल्या जादूचं रहस्य. आणि त्यानंतर आहेत रफींची निवडक पंचवीस गाणी आणि त्यांचं रेशमी रसग्रहण.
प्रत्येक गायकाची निवडक पंचवीस गाणी पुस्तकात समाविष्ट करणं हे मोठंच आव्हान असणार.
अगदी खरं आहे निरंजन तुमचं म्हणणं. हे केवढं मोठं आव्हान आहे की याच्यावर आमच्या चर्चांच्या मैफली झडलेल्या आहेत लेखकांबरोबर आणि तोही एक मोठा आनंदाचा भाग होता. कारण अहो चार हजार सहाशे पंचवीस गाणी लताबाईंनी गायली. किश kishore kumar, आशा या सगळ्यांच्या गाण्यांची संख्या काही हजारात आहे.
बापरे.
या हजारामधनं पंचवीस गाणी निवडणं हे एक प्रकारचा लेखकांवरही अन्याय आणि गायकांवरही अन्याय आहे. पण शेवटी आपल्याला कुठेतरी एक मर्यादा तर सांभाळायला हवी होती. त्यामुळे आपण ठरवलं की सगळ्यांची फक्त पंचवीस गाणी. आणि मग या लेखकांनी खरोखर किती निकरानी विश्लेषण करून या पंचवीस गाण्यांचं निवड केलेली आहे, त्याचं त्यांनी समर्थन दिलेलं आहे, विविधता कशी आपण आणली हे त्यांनी लिहिलेलं आहे. हे सगळं अगदी मुळातनं वाचण्यासारखं आहे. किशोर कुमारच्या बाबतीत तर हे आव्हान आणखी मोठं होतं, कारण तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की kishore kumar हा खरोखरी एक शब्दसुरांचा अवलिया होता. तो उत्तम अभिनेता होता. त्याच्या अभिनय अभिनयातही गंभीर आणि विनोदी अशा दोन्ही छटा होत्या. तो उत्तम दिग्दर्शक होता. ह्या सगळ्या त्याच्या भूमिकातून त्यांनी गाणी म्हटलेली आहेत, त्यांनी गाणी लिहिलेली आहे. ह्या सगळ्यातनं पंचवीस निवडणं ही खरोखरीच अवघड गोष्ट सुहास किर्लोस्कर यांनी साध्य केली. लताबाईंच्या बाबतीत, मोहम्मद रफींच्या बाबतीत ती मृदुलाताईंनी साध्य केली. किशोर कुमारच्या बाबतीत या पुस्तकात आपण म्हटलंच आहे की खरोखरी एक अष्टपैलू आणि कलंदर असं व्यक्तिमत्व होतं. जरा आपण ऐकूया का काय म्हणतंय पुस्तक किशोर कुमारचं?
हो, नक्कीच.
Awajacha Awaliya Kishor Kumar, लेखक सुहास किर्लोस्कर. हिंदी चित्रपटसृष्टीतलं उत्स्फूर्त संगीताचा आविष्कार असणारं हरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणजे kishore kumar. एक मनस्वी हळवा माणूस लपला होता त्याच्यात. या पुस्तकात रसिक कला आस्वादक सुहास किर्लोस्कर आपल्याला सांगतायत kishore kumar नावाच्या अष्टपैलू गायकाबद्दल. कसा होता kishore kumar गायक म्हणून, काय होत्या त्याच्या खासियती, सिनेसृष्टीत त्याला कसं झगडावं लागलं. या रसदार कथनानंतर वाचायला मिळतील किशोरची निवडक पंचवीस गीतं आणि त्यांचं रसग्रहण. हे वाचून तुम्हाला मूड येईलच. तेव्हा प्रत्येक गीतानंतर दिलाय त्याचा क्यू आर कोड, तो स्कॅन करा आणि गाणं ऐकण्याचा आस्वाद घ्या.
सर, पुस्तक वाचून झाल्यावर एखाद्या वाचकाला वाटलं की मला जर संधी मिळाली असती तर मी ही वेगळी पंचवीस गाणी निवडली असती, तर अशी काही संधी आहे?
अगदी शंभर टक्के हे बरोबर आहे.
लेखकांनी सुद्धा ही भूमिका मांडलीच आहे की आम्ही पुष्कळ प्रयत्न करून आम्ही ही पंचवीस गाणी निवडलेली आहेत, पण वाचकागणिक ही निवड संपूर्णपणे वेगळी असायची सुद्धा शक्यता आहे. तेव्हा आपण पुस्तकातच तुम्ही वाचकांनी अनुक्रमणिकेचं दुसरं पान जर पाहिलं तर त्याच्या तळाशी आपण वाचकांसाठी एक सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की वाचकांनी यातली काही गाणी रिप्लेस करावीशी वाटली त्यांना आणि स्वतःची निवड करावीशी वाटली तर ती अवश्य करावी आणि तसं Rajhans प्रकाशनाला लिहून कळवावं. ईमेल I D आपण दिलेला आहे आणि जे आपल्याकडे वेळेत हे कळवतील अशा तीन उत्तम प्रतिक्रियांना किंवा निवडींना, वाचकांच्या निवडींना आपण पुस्तकांची भेटही देणार आहोत.
वा, म्हणजे सर या चारही पुस्तकांच्या संचाला खूप मोठा भरभरून प्रतिसाद हा वाचकांकडनं मिळतोच आहे. तुम्ही आत्ता जे आव्हान केलेलं आहे त्यालाही नक्कीच उत्तम प्रतिसाद मिळेल अशी आशा वाटतेय. आणि आशा वाटते असं म्हणताना आता आशा भोसलेंचा उल्लेख येणं अनिवार्य आहे, कारण आपण आत्ता किशोरदांवर बोललेलो आहे आणि या दोघांची अनेक ड्युएट सॉंग्स ही खूप प्रसिद्ध आहेत. तर आशाताईंवरच्या पुस्तकाबद्दल काय सांगाल?
किशोर कुमारांच्या बाबतीत जशी त्यांच्या कलाविष्कारामध्ये एक विलक्षण विविधता होती तशीच नेमकी गोष्ट आशाबाईंच्या बाबतीत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भक्तिगीतापासून कॅबरे गीतापर्यंत सगळ्या प्रकारची गाणी आशाबाईंनी गायलेली आहेत. त्यामुळे त्यांच्या गाण्यांची निवड करणं आणि त्याबद्दल त्यामध्ये विविधता ठेवणं, ज्या योगे त्यांचं जे गा गायकीचं व्यक्तिमत्व होतं त्याची संपूर्ण जाण वाचकांना येईल, हे खरोखरी आणखी मोठं आव्हान होतं. आणि ते कसं आपण पेललेलं आहे याबद्दल आशाताईंच्या पुस्तकाकडूनच थोडंसं जाणून घेऊया आपण.
चिरतरुण स्वर Asha Bhosale, लेखक सुहास किर्लोस्कर. Asha Bhosale हे नाव आठवण करून देतं श्रावणातल्या इंद्रधनुष्याची, ज्यातला प्रत्येक रंग म्हणजे शब्द, सूर, अर्थ, रस, भावांची अप्रतिम विविधता. आर्त प्रेमापासून दम मारण्यापर्यंतची गाणी, भजनं, भक्तिगीतं, प्रेमगीतं, नाट्यसंगीत, क्लब डान्स, कॅबरे सॉंग्स, कव्वाली, लावणी, कोळीगीतं, गाण्याचं असं एकही अंग नाही ज्याला आशाताईंच्या सुरेल गळ्याचा परिसस्पर्श झाला नाही. या पुस्तकात रसिक संगीत अभ्यासक सुहास किर्लोस्कर आपल्याला घेऊन जात आहेत आशाताईंच्या गानखजिन्यात, आशाताईंच्या गायन कलेच्या जादूचा परिचय आणि मग त्यांची निवडक पंचवीस हिंदी मराठी गाणी आणि त्यांचा रसास्वाद. क्यू आर कोड स्कॅन करून ती गाणी ऐकण्याची सुविधा देखील. हिंदी चित्रपट संगीताच्या आणि आशाताईंच्या चाहत्यांसाठी चुकवू नये अशीच मैफिल.
सर, मगाशी बोलताना तुम्ही या प्रत्येक पुस्तकाची पृष्ठसंख्या सांगितलीत, तर या संचाची मिळून एकत्रित काही सवलतीच्या दरात सध्या किंमत आहे का? आणि गिफ्ट्स म्हणून जरी द्यायचं म्हणलं, गिफ्ट सेट म्हणून, तरी काही तशी सुविधा आहे का उपलब्ध?
ही तुमची सूचना खूप छान आहे आणि आपण याचा नक्की विचार राजहंसकडनं करूया. सध्या असं आहे की साधारणपणे एकशे सोळा ते एकशे वीस पृष्ठसंख्या प्रत्येक पुस्तकाची आहे आणि प्रत्येक पुस्तकाची किंमत दोनशे रुपये अशी असली तरी ही अगदी नोव्हेंबर डिसेंबर वीसशे चोवीसमध्ये म्हणजे अगदी ताजी पुस्तकं आलेली असल्यामुळे एक ज्याला आपण सुरुवातीची किंमत म्हणतो, इंट्रोडक्टरी प्राइस, अशी सवलतीची किंमतही आपण जाहीर केलेली आहे. ती किती ही वाचकांना निश्चितपणाने कळणार आहे. तर अशा तऱ्हेने आत्ताच ही पुस्तकं अगदी कमी किमतीला उपलब्ध आहेत. पण तुम्ही म्हणता असं ही पुस्तकं भेट देण्याचं उत्तम साधन होऊ शकेल. वाढदिवस आहे किंवा अन्य महत्त्वाचे असे प्रसंग आहेत, अशा प्रसंगी ही क्लासी गाण्यांची भेट होणार आहे. कारण चार पुस्तकं मिळून शंभर गाणी ऐकण्याची संधी याद्वारे तुम्ही दुसऱ्यांना देणार आहात. तर याचाही आपण अवश्य विचार करू आणि लवकरच काहीतरी योजना जाहीर करूया.
वा, म्हणजे चार पुस्तकं मिळून तुम्ही म्हणत असाल शंभर गाणी ऐकण्याची आणि त्यातला एक अर्थ वेगळ्या दृष्टीने समजून घेण्याची पण, म्हणजे खरोखर संगीत साक्षर करण्याचं काम ही चारही पुस्तकं करतायत.
अगदी बरोबर, खरंय. आणि यातली महत्वाची गोष्ट अशी आहे की उत्कृष्ट अभिजात संगीत हे कसं होतं हे आत्ताची तरुण पिढी आणि अर्थात ज्यांनी हा काळ अनुभवला आहे ती पिढी, ह्या सगळ्यांना त्याची आठवण करून देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. हा साक्षरता शब्द जो तुम्ही वापरलात तो अगदी महत्त्वाचा आहे आणि नेमका हाच महत्त्वाचा उद्देश आपण ह्या पुस्तकातनं साध्य करतोय अशी माझी अगदी खात्री आहे.
तर सर, आता उत्सुकता हीच आहे की साठवणीतील गाणी ही राजहंसची मालिका आणि त्यातली पहिली चार पुस्तकं याला रसिक वाचकांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे ही मालिका पुढे चालू ठेवण्याचं नियोजन आहे तुमचं?
हो, निश्चितपणाने आपण हे करणार. याचं कारण आत्ता प्रतिसाद खूप चांगला मिळतोय आणि असं वाटतं आहे की अर्थपूर्ण संगीत, रसपूर्ण, भावपूर्ण संगीत हे काय कसं होतं हे समजून घेण्याची उत्कंठा सगळ्या स्तरातल्या वाचक वर्गात आहे आणि म्हणून ही मालिका आपण पुढे चालू ठेवायचा निर्णय घेतलाय राजहंसनी. आणि पुढच्या चार महिन्यात दोन मोठे संगीतकार, त्यातले हिंदीमधले राहुल देव बर्मन, आर डी बर्मन, ज्यांची लोकप्रियता आजही कायम आहे, यांच्यावरचं पुस्तक येईल. श्रीनिवास खळे हे मराठी संगीतकारही प्रचंड ताकदीचे होते, त्यांची गाणी कमालीची दर्जेदार आणि लोकप्रिय आहेत, त्यांच्या संबंधीचं पुस्तक येईल. आपण आता मराठीमध्येही निश्चितपणाने उतरणार आणि म्हणून आपले मराठी सुधीरजी फडके आणि आशाताई भोसले या दोघांचं मराठीतलं काम हिमालया एवढं उत्तुंग आहे.
त्यामुळे त्यांच्या मराठी गाण्यांच्या संबंधातलं एक पुस्तक येईल. आणि ज्यांच्यावर थोडासा अन्याय झाला अशी एक लोकभावना आहे त्या सुरेल गायिका सुमन कल्याणपूर यांच्या हिंदी आणि मराठीतल्या कामगिरीविषयीची विषयीचं एक पुस्तक येईल. ही पुढच्या चार महिन्यामध्ये पुस्तकं आपल्या हातात पडतील आणि त्यानंतरही आपला वाचकांचा प्रतिसाद जसा वाढेल त्या प्रमाणात इतके तारे तारका संगीत क्षेत्रात होऊन गेलेले आहेत हिंदीत आणि मराठीत की आपल्याला नावं आणि त्यांची उत्तम कामगिरी यांचे पोवाडे गाण्याची कमतरता कधीच पडणार नाहीये.
निश्चितच, आणि मला खात्री आहे की या पुढच्या चार पुस्तकांनाही वाचकांचा भरभरून प्रतिसाद हा मिळणार आहे.
हो, नक्की मिळेल. याचं कारण असं की रसिक वाचक आणि संगीताचे रसिक यांना मी आवर्जून असं सांगेन की कितीही वेगवेगळी माध्यमं आली आणि त्यांचा खूप मोठा प्रभाव तात्कालिक असा दिसत असला तरी जी अभिजात पुस्तकं आहेत ती टिकून राहणार आहेत. अभिजात वाङ्मय निर्मिती, साहित्य निर्मिती होत राहणार आहे आणि अभिजात संगीत हेही पुन्हा पुन्हा येणार आहे. मराठी नाट्यसंगीत ही आपली मोठी ठेव आहे आणि तीही पुन्हा येणार आहे. तेव्हा काळ अतिशय बलाढ्य असतो आणि अनेक गोष्टींचा विसर काळाच्या ओघात पडू शकतो, पण तरीही अतिशय उत्कृष्ट गुणवत्तेच्या कला ह्या काळावरही मात करतात याचा प्रत्यय आपल्याला निश्चितपणाने येणार आहे.
अगदी खरं आहे सर तुमचं. म्हणजे या संपूर्ण भागात आपण वेगवेगळ्या गायकांविषयी आणि संगीताविषयी चर्चा केली, त्यामुळेच या भागाची सांगता आपण लताताईंच्या एका सुरेल गाण्यानं करावी असं वाटतंय. आणि हा योग सुंदर योग जुळून आलेला आहे, कारण लताताईंवरचं पुस्तक ज्यांनी लिहिलं आहे त्या गायिका आणि संगीत अभ्यासक डॉक्टर मृदुला दाढे यांनी या विशेष भागासाठी एक खास गीत गायले.
ही पंचवीसही गाणी माझ्या अगदी जीवश्च कंठश्च आहेत आणि आणखीनही अनेक गाणी आहेत जी ह्यात सामील नाही झाली अशीही गाणी आहेत.
खूप जवळची.
पण एका गाण्याने मी सांगता करते की सलील चौधरींचं गाणं आहे. ॲक्च्युली सलीलदांची मला अनेक इतर गाणी आवडतात, पण ज्या गाण्यावर मी लिहिलं ते गाणं त्यांचं सर्वात लोकप्रिय आहे आणि ते अर्थातच अप्रतिमच आहे. पण अगदी रसिकांना ह्याहीपेक्षा सलीलदांची खूप छान छान गाणी माहिती आहेत. पण तरी ओ सजना बरखा बहाराई याला काही तोड नाहीच आहे आपल्याकडे, त्यामुळे मी त्याची झलक ऐकवते. ओ सजना बरखा बहार आई, रस की फुहार लाई, अखियों में प्यार लाई, ओ सजना.
तुमको पुकारे मेरे मन का पपीहरा, तुमको पुकारे मेरे मन का पपीहरा, मीठी मीठी आगनी में जले मोरा जियरा, ओ सजना बरखा बहार आई, रस की फुहार लाई, अखियों में प्यार लाई, ओ सजना. ऐसी रिमझिम में ओ सजन, प्यासे प्यासे मेरे नयन तेरे ही ख्वाब में खो गए. सावरी सलोनी घटा जब जब छाई, सावरी सलोनी घटा जब जब छाई, अखियों में रैन आ गई, निंदिया न आई, ओ सजना बरखा बहार आई, रस की फुहार लाई, अखियों में प्यार लाई, ओ सजना.
साठवणीतील गाणी या पुस्तकाच्या संचाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यावर क्लिक करून तुम्ही ते घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या मित्रपरिवारामध्ये किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा. Rajhansi Mohor हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon Music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. Rajhansi Mohor ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.